नमस्कार मित्रांनो, मी श्वेता गायकवाड तुम्हा सर्वांचं स्वागत करते कथाविश्वातील मराठी पॉडकास्टवर. मागचा एपिसोड जिथे संपलेला तिथूनच सुरुवात करते. मागचा एपिसोड पाहिला नसेल तर कृपया तो आधी जाऊन बघा. 1985चं साल उगवलं. निर्मोही आखाड्याचे रघुबीरदास यांनी फैजाबाद कोर्टात रामचबुतऱ्याजवळ पक्क राम मंदिर बांधण्यासाठीची याचिका केली, जी कोर्टाने फेटाळली. हिंदूंची काय शोकांतिका आहे बघा. त्यांचाच देश, त्यांचाच देव, त्यांच्याच हक्काच्या जागी मंदिर बांधायचे, पण परवानगी नाही. बरं, कोण परवानगी देत नाहीये? तर परकीय ब्रिटिश सरकार. 1934 साली पुन्हा एकदा हिंदू मुस्लिम दंगल उसळते. परिणामी मस्जिदीत नमाज पडण्यासाठी ब्रिटिश सरकार बंदी आणते. 1947 साली भारत स्वतंत्र होतो. भारतीय लोक सत्तेत येतात. काँग्रेसचे राज्य येत तेव्हा साऱ्या रामभक्तांना वाटू लागतं काँग्रेस हिंदूंच्या भावना समजून घेतील आणि राम मंदिराची जागा हिंदूंना परत करून तिथे मंदिर उभारायला देतील. पण काँग्रेस हिंदूंच्या भावना समजून घेऊ शकलं नाही. त्यांनी या वादात सरळ हात वर केलेत, पण हिंदू आपल्या श्रद्धेसारखेच निश्चल होते. त्यांनी ठरवलं होतं आपल्या प्रभू रामचंद्रांचं हक्काचं जन्मस्थान त्यांना परत मिळवून द्यायचं. त्यांनी लढा सुरू ठेवला. 1949चं साल उगवलं आणि एके दिवशी एकाएकी बातमी पसरली की विवादित मस्जिद ढाच्यात श्रीरामांच्या मूर्ती प्रगटल्या आहेत. मुस्लिम दावा करतात की कोणीतरी रात्री अंधाराचा फायदा घेत आतमध्ये मूर्ती जाऊन ठेवली. दोन्ही धर्माचे लोक मस्जिद परिसरात जमू लागतात आणि तणावग्रस्त वातावरण निर्माण होतं. मुस्लिमांच्या भावना दुखावल्या जाऊ नयेत म्हणून तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू IAS KK Nair यांना पत्र लिहून आदेश देतात की त्या मस्जिदीत प्रकट झालेली राम मूर्ती तिथून हटवा. पण KK Nair नेहरूंना पत्रातून उत्तर देतात की मूर्ती तिथून हटवल्यास हिंदूजन दुखावतील आणि परिस्थिती आणखी चिघळेल. पंतप्रधान पुन्हा आदेश देतात, पण नायर ऐकत नाहीत. शेवटी या प्रकरणाच्या 7 दिवसांनी फैजाबाद कोर्ट विवादित बाबरी मस्जिद ढाच्याला टाळं लावण्याचा आदेश देतात. 1950 साली पुन्हा एकदा हिंदू पक्ष न्यायालयाचा दरवाजा ठोठावतो. फैजाबाद सिव्हिल कोर्टात हिंदू पक्ष 2 अर्ज दाखल करतात. दोन्ही अर्जानुसार विवादित जागी श्रीरामांची मूर्ती स्थापन करून तिथे पूजा करण्याची परवानगी मागण्यात येते, पण ती मिळत नाही. पुढे 1959 साली पुन्हा एकदा निर्मोही आखाड्याने विवादित जागी मालकी हक्क ठोकला. यावेळेस मुस्लिम पक्षकार देखील शांत राहिले नाहीत. तेही आपल्या मतावर ठामच होते. म्हणून सुन्नी वक्फ बोर्डने 1961 साली न्यायालयात अर्ज करून मस्जिद आणि अवतीभोवतीच्या जागी आपला हक्क सांगितला.
कोर्टात विविध अर्ज हिंदू मुस्लिम पक्ष करतच राहिले, ज्यांची फार मोठी मालिका होईल. त्यामुळे तो विषय ओलांडून पुढे जाते. राम मंदिर वादात 1980 साली भाजपने हिंदूंच्या वतीने उडी घेतली. त्यांनी उघडपणे राम मंदिरासाठी मोहीम सुरू करत हिंदूंच्या लढ्याला बळ दिलं. राष्ट्रीय सेवक संघ, विश्व हिंदू परिषद ही सुद्धा या लढ्यात हिंदूंच्या बाजूने उतरली आणि कित्येक वर्षांनी सर्वसामान्य हिंदू भक्तांना राजकीय पाठिंबा मिळू लागला. राम मंदिर प्रकरणाने चळवळीचं रूप घेतलं. राम मंदिर मुक्त करण्याबाबत जोरात प्रयत्न सुरू झाले. 24 सप्टेंबर 1984 साली बिहारमधील सीतामढी येथून राम जानकी रथ यात्रा निघाली, ज्यात अगदी हजारोच्या संख्येने राम मंदिर व्हावं अशी इच्छा असणारे हिंदू जन होते. 7 ऑक्टोबर 1984ला ही रथ यात्रा अयोध्येला पोहोचली. या यात्रेने शरयू नदी किनारी संकल्प केला. तो संकल्प म्हणजे मंदिर यही बनाएंगे. ही रथयात्रा लखनौ होत दिल्लीत गेली. 31 ऑक्टोबर 1984 दिल्लीच्या विज्ञान भवनात या यात्रेत संत सम्मिलित होणार होते आणि या यात्रेचा समारोप होणार होता. पण त्याच सकाळी इंदिरा गांधींची हत्या झाली. त्यामुळे रथयात्रा मध्येच थांबवण्यात आली. राजीव गांधींच्या दोन ऐतिहासिक चुका. ते 1985चं साल होतं. शहाबानो नावाची एक मुस्लिम स्त्री कोर्टात डिवोर्सनंतर मिळणाऱ्या पोटगी मिळवण्यासाठी कोर्टात जाते. कोर्ट तिच्या बाजूने निकाल देतं. त्यामुळे काही कट्टर मुस्लिम सांप्रदायिक लोक नाराज होतात. त्यांचा रुसवा काढण्यासाठी तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी 1986ला संसदेत नवा नियम बनवून सुप्रीम कोर्टाला आपला निर्णय बदलायला लावतात. राजीव गांधींना 1989 सालची निवडणूक जिंकायची म्हणून त्यांनी हे केलं. त्यांना मुस्लिम मतं हवी होती, पण आपल्या मतांसाठी एखाद्या स्त्रीच्या हक्काची गोष्ट नाकारणं, भारतीय न्यायव्यवस्थेला वेठीस धरणं कितपत योग्य होतं? असो, राजीव गांधींचा हा निर्णय हिंदूंना पसंत पडत नाही. ते आवाज उठवतात. राजीव गांधींना भीती वाटू लागते की आपल्या हातची हिंदू मतं निघून जातील. त्यामुळे ते आणखी एक ऐतिहासिक चूक करतात. हिंदूंना खुश करण्यासाठी ते विवादित बाबरी मस्जिदीचं टाळं उघडायला लावतात. यावरून पुन्हा अर्थातच मुस्लिम लोक नाराज होतात आणि 6 फेब्रुवारी 1986ला बाबरी मस्जिद ॲक्शन कमिटीची स्थापना करतात. आता येऊया लढ्याच्या शेवटच्या टप्प्याकडे, जो एखाद्या ॲक्शन पॅक सिनेमाच्या कथानकालाही लाजवेल. 25 सप्टेंबर 1990ला लालकृष्ण अडवाणीजी सोमनाथ ते अयोध्या 10,000 किलोमीटरची रथयात्रा सुरू करतात, जी 30 ऑक्टोबरला अयोध्येत दाखल होणार होती आणि तिथे कारसेवक उपस्थित होणार होते. कारसेवक म्हणजे कोण? तर जे निस्वार्थ भावनाने धर्मरक्षणासाठी प्रयत्न करतात ते.
पण रथयात्रा बिहारमध्येच थांबवण्यात येते आणि लालकृष्ण अडवाणीजींना अटक करण्यात येते. कारसेवकांना ही माहिती मिळते तरीही ते अयोध्येत मोठ्या प्रमाणात उपस्थित राहतात आणि विवादित ढाच्याच्या घुमटावर भगवा झेंडा फडकवतात. यूपी पोलीस त्यांना अडवण्यासाठी कर्फ्यू लावते, पण त्यांचे प्रयत्न निष्फळ ठरतात. शेवटी यूपीचे मुख्यमंत्री मुलायम सिंग यादव जमावावर गोळ्या झाडण्याचे त्यांना आदेश देतात. पोलीस गोळ्या झाडतात आणि 55 कारसेवक या लढ्यात शहीद होतात. यूपी पोलीस फक्त 17 जणच मृत्युमुखी पडल्याचा दावा करते. 6 डिसेंबर 1992च्या दिवशी पुन्हा एकदा कारसेवक अयोध्येत जमतात. त्यांचा जमाव पाहून यावेळेस मात्र यूपीचे तत्कालीन मुख्यमंत्री कल्याण सिंग पोलिसांना आदेश देतात की कितीही परिस्थिती हाताबाहेर गेली तरीही गोळीबार करायची नाही. कल्याण सिंग कोर्टाला दिलासा देतात की विवादित ढाच्याला कोणीही स्पर्श करणार नाही. पण होतं याहून उलट. कारसेवक थेट ढाच्याच्या घुमटावर चढतात आणि ते घुमट पाडायला घेतात. पोलीस अडवण्याचा प्रयत्न करतात, पण पोलिसांची कारसेवकांसमोर एक नाही चालत. कारसेवकांना चेव चढतो. ते दुपारी 1:55च्या दरम्यान घुमट पाडायला घेतात आणि साधारण 5 वाजेपर्यंत तिन्ही घुमट पाडून मोकळे होतात. राम जन्मभूमीच्या उरावर उभे असलेले घुमट राम भक्तांच्या हुंकाराने मातीत मिसळले जातात. परिणामी यूपीमधलं वातावरण बिघडतं. कल्याण सिंग आपल्या पदाचा राजीनामा देतात आणि यूपीमध्ये राष्ट्रपती शासन लागू होतं. 1990 पासून भाजप राम जन्मभूमी मुद्दा उचलून धरते. आपल्या प्रत्येक निवडणुकीत त्यांनी या मुद्द्याला आपल्या घोषणापत्रात सम्मिलित करून घेतलं. भाजपचे नेते स्पष्टपणे राम मंदिराची मागणी करू लागते. शेवटी 9 नोव्हेंबर 1919ला राम मंदिराची दीर्घ न्यायालयीन लढाई संपते आणि सुप्रीम कोर्ट हिंदूंच्या बाजूने आपला निर्णय ऐकवते. तो निर्णय आर्कोलॉजिकल सर्वेने राम मंदिर परिसरात केलेल्या अभ्यास आणि उत्खननावर आधारित होता. मस्जिदीसाठी देखील सुप्रीम कोर्ट काही जागा ठरवून देते. 5 ऑगस्ट 2020ला एका सुमुहूर्तावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं आणि 22 जानेवारी 2024ला या राम मंदिरात श्रीराम प्रभूंच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होईल आणि मंदिराचं उद्घाटन होईल. किंबहुना हा एपिसोड तुमच्यापर्यंत पोहोचेपर्यंत उद्घाटन झालंही असेल. राम मंदिर म्हणजे अन्यायावर न्यायाच्या विजयाचं प्रतीक. अनेक वर्षांच्या लढ्यानंतर तो मांगल्याचा दिवस अवतरेल, ज्या दिवशी प्रभू श्रीराम अनेक वर्षांचा वनवास संपवून आपल्या हक्काच्या जन्मस्थानी परततील. प्रभू श्रीराम या संपूर्ण ब्रह्मांडातील एकमेव असे दैवत असतील ज्यांना त्यांच्या हयातीनंतरही त्रास, वनवास सोसावा लागला. राम मंदिरासाठीचा लढा भूतो न भविष्यते असा होता आणि अनेक पिढ्यांना जिद्द शिकवणारा होता. जे रामायण शिकवतं तेच या लढ्यानेही शिकवलं. ते म्हणजे कितीही वेळ लागला तरीही वाईटावर चांगल्याचा विजय हा होतोच.
आपण वाईटाविरुद्ध ठामपणे उभं राहावं, सत्याची कास सोडून नये, प्रयत्न करत राहावं, आपल्या हक्काचं यश आपल्याला मिळेलच. या मंगलप्रसंगी प्रभू श्रीरामांना एकच प्रार्थना करते की प्रत्येक भारतीयांमध्ये त्यांच्यातील संयम, नीती, शीलता, चारित्र्य आणि प्रामाणिकपणा हे गुण यावेत आणि भारतवर्ष पुन्हा एकदा विश्वगुरू व्हावं. हृदय मंदिरी वसणाऱ्या प्रभू रामांचं राम मंदिरात स्वागत. जय सीताराम. एपिसोड बराच दीर्घ झाला असला तरीही प्रभू रामांच्या प्रेमापोटी आपण तो पूर्ण पाहिलात, त्याबद्दल आपले मनापासून आभार. राम मंदिर लढ्यावर इतका अभ्यासपूर्ण आणि दीर्घ एपिसोड मराठीत करणारे आपणच आहोत, त्यामुळे एक विनंती आहे तुम्हाला, कृपया या लढ्याची भक्तिपूर्ण शौर्यगाथा जी आपण मराठीतून ऐकली ती जास्तीत जास्त भक्तांपर्यंत पोहोचवा. हा एपिसोड कसा वाटला नक्की कळवा. असे एपिसोड पुढेही पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. होई है वही जो राम रची राखा असं म्हणत हा एपिसोड मी प्रभू रामांना आणि त्यांच्या मंदिरासाठी लढणाऱ्या प्रत्येकाला अर्पण करते आणि तुमचा निरोप घेते. जय सीताराम. श्री कृष्णार्पणमस्तू.